मी आपल्या माध्यमातून जर आमदार महोदयांनी ह्या येथील विमानतळाला, स्थानिक विमानतळाला आमचे नेते दि.बा. पाटील साहेब यांचं नाव दिलं तर त्या क्षणी काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ जाऊन त्यांचा भव्य दिव्य त्यांच्या घरी जिथे असतील तिथे सत्कार करू. पण तुमच्या माध्यमातून हेही सांगतो का मागे आदिवासी वाड्यामध्ये तिथे सिडकोनी कारवाई केली, आत्मदहन करणार होतो, तो अजून आम्ही आत्मदहनाची वाट बघतो. आम्ही कोणाच्या वाईटावर नाही, पण काही कुठेही बघून चालत नाही. काँग्रेसच्या काळात जे वारे समोरून येत होते, अबकी बार मोदी सरकार म्हणून त्या टोल नाक्यावर त्यांनी आंदोलन केलं आणि पक्ष सोडलं. त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी 5 गावांची स्पेसिफिक नावं यांना दिली होती, परंतु ज्याला पक्ष सोडायचा असतो तो निमित्त काय करू शकतो. 3.5 वर्षे झाले महाविकास आघाडीचं सरकार जाऊन, या 3.5 वर्षामध्ये या महायुतीच्या आमदार साहेबांनी किंवा बाकी सर्व त्यांचे जे भूमिपुत्र नेते आहेत त्यांनी या विमानतळासाठी केलेलं आंदोलन दाखवा, मोर्चा दाखवा, साखळी उपोषण दाखवा, तर उत्तर आहे शून्य. कुठे लोक नाराज झाली का केंद्रीय मंत्र्याला जाऊन निवेदन देतात आणि आता थोड्या दिवसात ते विमानतळाला नाव येतील. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्या विमानतळावर आले, परंतु त्यांच्या तोंडून देखील दि.बा. पाटील साहेबांची कुठं वाच्यता नाही नावाची. याच्यावरूनच संदेश आहे का ह्या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव मिळणार नाही. आताच आपण 2 दिवसापूर्वी पाहिलंय का जी पनवेल महानगरपालिका आहे यांनी स्पष्ट ठळक अक्षरात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असे फलक लावले. याच्यावरूनच एक मोठा संदेश आहे का ह्या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचं नाव मिळणार नाही. जर महापालिका एवढी हिंमत करत असेल तर तिला कोणाचा आशीर्वाद आहे आणि ती कोणाच्या ताब्यात आहे? शेवटी सत्ताधारी पक्ष म्हणून, स्थानिक आमदार म्हणून त्यांनी त्याचा खुलासा करावा आणि नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन घरी बसावा. ही आपल्या माध्यमातून मी त्यांना एक माझं चॅलेंज आहे. प्रामाणिक इच्छा आहे की त्या विमानतळाला दि.बा. पाटील साहेबांचंच नाव मिळावं. शेवटी आमची ती आगरी अस्मिता, या समाजाची अस्मिता आहे आणि त्यांचं नाव मिळणं कसं त्यांचं योगदान आहे या भागासाठी. जर त्यांनी आंदोलन केलं नसतं तर इथला भूमिपुत्र दिसला नसता. परंतु आज या भाजपाच्या नेत्यांचा एक समज आहे का लोकांनी किती मतं दिले तरी ईव्हीएम आमच्या ताब्यात आहे, मतदार आम्ही कसे बोगस आणू आणि कसेही आम्ही सत्तेत येऊ हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शेवटी यांना माहीत आहे का आता 10% भूमिपुत्र आहेत या महापालिका विधानसभा क्षेत्रामध्ये, 80-90% हे परराज्यातून आलेले लोक आहेत आणि मग त्यांना तो एक आत्मविश्वास आहे. स्थानिक भूमिपुत्र काय, आमच्या आमचं काही वाकडे बघू शकत नाही, झाले तर काय 2-4% आणि आमच्यासोबत आहेत ते आमचेच गुलाम आहेत असा त्यांचा गोड समज असल्यामुळे त्यांना त्या नावामध्ये काही रस नाही. फक्त महाविकास आघाडीला टार्गेट करण्यासाठी जी नौटंकी केली ती आता नौटंकी लोकांसमोर आली आहे. असा माध्यमातून पाहिलंय का त्यांचा कॉन्फिडन्स सांगतो का या विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचंच नाव आहे असं त्यांनी सांगितलं. नाही दिलं तर आम्ही पुन्हा विचार करू, पण फडणवीस साहेब त्या बाबतीत सकारात्मक आहेत अशा पद्धतीचं स्टेटमेंट प्रसार माध्यम पाहिलेलं आहे. मी पुन्हा आपल्या माध्यमातून सांगतो, त्यांनी जर नाव दिलं तर त्यांचा भव्य दिवस सत्कार करू, नसेल तर त्यांनी राजीनाम्याची तयारी ठेवा.